नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? राधाचा पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार. आज तुम्हाला मी फ्रिलची भाई कटिंग करायची शिकवणार आहे, ते तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आणि कोणाला शिकायचं कटिंग, ब्लाऊज स्टिचिंग ते शिकायचं असलं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण की एकदम छान आणि एकदम प्रोफेशनल पद्धतीने आपण शिकूया. एकदम छान असं राजा राणी कोचिंग या पद्धतीने शिकूया. जुनी पद्धत तर खूप झाली हो, पण आता काहीतरी नवीन आणि ब्लाऊजमध्ये काय प्रॉब्लेम होतात हे आपल्याला कळायला नको का, म्हणून त्या पद्धतीने आपण शिकूया. खूप छान पद्धत आणि एकदम परफेक्ट असं ब्लाऊज बसतं. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता हा पाठीचा भाग काढलाय मी. आता मी फ्रिलचं कटिंग घेते करायला. चौरस कपडा हे चौरस घेतलंय मी हे पेपर. ठीक आहे, तर आता काय करणार आहे, चौरसमध्ये फोल्डिंग करा असं, हा कोना ते हा कोना एकत्र करा. ठीक आहे, तर आणि वापस हा कोना ते हा कोना एकत्र करा. ह्या पद्धतीने असा त्रिकोण असं झाला, कोना झाला पाहिजे तयार. येतं लक्षात ना तुमच्या? हे बघा, एकदम सोपी पद्धतीने आणि एकदम छान आहे. सध्या छोटी सांगणार आहे मी, तुम्ही उंची तुमच्या हिशोबाने किती पण वाढवू शकता. ठीक आहे, तर आता हे बघा, इथून आपल्याला उंच म्हणजे लेवल काढायचा आहे त्याचा. हे बघा, इथून ह्या साईडला आता मला किती, मला 4 आणखीन जाणार आहे घेरमध्ये. मी आता 6 इंच 5.5 इंचावर पेपरच्या हिशोबाने मी 5.5 इंचावर माप टाकते. समजा ही छोटी फ्रील धरा, तुम्ही उंची वाढवू शकता आणि पण माप काढण्याची पद्धत सेमच आहे. इथं 5.5, इथं ना 5.5ला पण एक लाईन कमी भरायली, मग तेवढंच काढणार मी तंत तंत. ठीक आहे, 5.5ला एक लाईन कमी. हां, आणि इकडून पण व्यवस्थित करून घेते, कारण की इकडं मी वाढवलं होतं ना, एक लाईन कमी. आता असेच पॉईंट देत देत चालायचे, एक लाईन कमी 5.5ला. ठीक आहे, तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की. आणि आपण आता पहिलं कसं 5.5चा मोंडा, 6चा मोंडा हे आपण ट्राय तर करतच होतो. तर ह्या पद्धतीने ना आपण पॉईंट देऊन घेऊया. लक्ष द्या तुम्ही व्यवस्थित आणि आकार पण देऊन घेऊया गोलमध्ये. ठीक आहे, मग ह्या हिशोबाने आपण पॉईंट बरोबर मार्क करायचं, म्हणजे व्यवस्थित छान येतं. ठीक आहे, तर आता कटिंग करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित कटिंग करून घ्या. आता ओपन करा बाजू. ओपन केली ना तर ह्या हिशोबाने तुम्हाला दिसेल. दिसत आहे का तुम्हाला? हे बघा व्यवस्थित.
कुठं ते तिथल्या वरचे.
ठीक आहे. आता काय करायचं, आता आपल्याला पाठीचा भागाची गरज लागणार आहे, ते आपण घेणार आहोत. तर हे काय करा, अगोदर पाठीचा भाग घ्यायच्या अगोदर ह्याचं सेंटर काढा. ह्याचं सेंटर घ्यायचं काढून, इथं लगेच आलं कारण की घडी मारली होती ना. तर ठीक आहे, हे हिशोबाने हे करायचं. आता आपल्याला पाठीच्या भागाची गरज पडणार आहे, तर काय करायचं आहे, अर्धा इंच वर सोडून द्या आणि हे व्यवस्थित मोजून घ्या. अर्धा इंच हे वाला वरी शोल्डरमधलं आणि अर्धा इंच आपलं शिवण्यात जे घालतो ना आपण ते वालं. आपण बाही काढायची पण आपली हीच पद्धत आहे. ठीक आहे. तर आता हे बघा, ही आपलं फिटिंगची लाईन आणि ही आपली मार्जिनची लाईन. ठीक आहे. तर आपल्याला किती आलं, 9.5 आणि एक लाईन आलं. हां, 9.5 आणि एक लाईन आलं. तर ह्या बाजूचं सेंटर केलं आपण. आता ह्या सेंटरपासून जेवढं आपलं घेरचं माप आलं होतं ना, ठीक आहे, तर 4.5 आलतं आपलं, त्याला पण 9.5 आलतं, 4.75 आलतं ना, तर 4.75च घ्यायचं आणि नंतर त्याचं सेंटर करायचं. एकदम सोपी पद्धत, तुम्ही ह्या बाजूला करू शकता आणि ह्या बाजूला पण करू शकता. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला सेंटर काढायचं. तर हे काय करायचं आता, हे जेवढं आता किती झालं ह्याचं हे बघायचं आपल्याला किती झाले, 2.25. ठीक आहे. आणि 2.25 झालं, 2.25च आपल्याला चौकून घ्यायचं, इथं पॉईंट देत चालायचं 2.25चे, म्हणजे हे घेर आपला निघणार आहे ना, तो आपला जोडायचा घेर निघणार आहे भाईला. ठीक आहे ना, येत आहे लक्षात तुमच्या? तर एकदम सोपी पद्धत आहे, अवघड काहीही नाही आहे, फक्त लक्ष देऊन बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, आणि असं राऊंड करा म्हणजे आपली ही बाजू खालच्या साईडला जोडण्या जा. आता ही कशी छोटी निघली ना, छोटी फ्रील, आणि ह्याच्यापेक्षा आपण मोठी फ्रील पण काढू शकतो, सेम पद्धतीने काढू शकतो, वेगळं काहीच नाहीये. हे बघा, आणि ह्या पद्धतीने काय करायचंय, कटिंग करून घ्या. ठीक आहे. आणि ही बाजू ओपन करा, जी छोटीवाली दिसते ना ही आपल्या दंडावर येणार आहे. आणि हे बघा, ही आपली आहे ना, ही दंडावर येणार आहे आणि ही आपली खालच्या साईडला जोडण्यात जाणार आहे. आणि जेव्हा आपण हे क्रॉसमध्ये असतं, हे तुम्हाला वाटेल हे पूर्ण का आपल्याला, कारण की नाही, आपण तंत तंतच घेतलं आहे, हे पूर्ण आपल्याला बाही जोडताना कमी नाही पडणार आहे. कारण की आपण जेव्हा पिसावर कट करू तेव्हा हे क्रॉसमध्ये येतं हे म्हणजे, आणि ते फाकतं ना, मग त्याच्यामुळं ते व्यवस्थित जोडण्यात येतं. त्याचं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. आणि व्यवस्थित छान अशी आपली बाही झाली, हे बघा सुंदर अशी वाटती. तुम्ही सिंगल टाकू शकता, डबल टाकू शकता, तुम्हाला जेवढ्या फ्रील पाहिजे आहेत तुम्ही तेवढ्या टाकू शकता. म्हणजे तुम्हाला आज समजलंच असेल आपल्याला बाहीवरून आपल्याला फ्रीलचं कटिंग कसं करायचं, ठीक आहे ना. तर एकदम सोपी पद्धत आहे, अवघड काहीही नाही आहे. फक्त लक्ष देऊन बघतच जा तुम्ही आणि व्हिडिओला फॉलो करतच जा, म्हणजे तुम्हाला भरपूर काही तुम्हाला बघायला भेटेल, ठीक आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम प्रोफेशनल पद्धतीने आपल्याला कटिंग आणि स्टिचिंग शिकणार आहोत आपण. त्याच्यामुळं व्हिडिओला नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कारण की बारीक बारीक ज्या गोष्टी राहतात ना ते आपल्याला नंतर समजत नाहीत, म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा. चला तर आज आपण एवढं बनवलं आहे, तर तुम्हाला ते कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे तुमच्या माझ्या लक्षात येईल की तुम्हाला आवडला व्हिडिओ का नाही म्हणून, ठीक आहे. काही प्रश्न वाटत असेल तुम्हाला तर मला नक्की विचारतच जा, ठीक आहे. तर चला तर आजच्यासाठी एवढंच, आपण लवकरच भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. चला तर बाय बाय.